नमस्कार मित्रांनो, तर आपल्या योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आलोय कपडे घ्यायला. भाऊला पॅन्ट, ही शर्ट, ही घ्यायची, शर्टच म्हणतोय, चड्डी. अं, त्यांना हे आले गिफ्ट घ्यायचे आहे. तरी आमच्या गावात येते जर बुधवारी. तर यांचं गाव आहे लवळ. लवळच नाही तुम्ही हा नाही काय नाव तुमचं?
हा, लवळ. बोंग.
हो, तर हे कपडे अतिशय योग्य दरात आणि स्वस्त मिळते ती. तर त्यांचं दुकान आहे बघा. दुकानचं नाव काय आहे तुमचं लवळ?
माऊली कलेक्शन.
माऊली कलेक्शन, पालखी मार्गालाच आहे. तर भाऊला मायला गिफ्ट घ्यायसाठी आलतो हे.
मोबाईल आणि
तर काही घ्यायचंय आता.
घ्यायचे आता.
हे पण घे- घेतलंय, पण आता पैसे द्यायचे ते. हे काय म्हणा, पायजमा आणि चड्डी घ्यायची. तर चालतंय मग. अजून साडी बी घ्यायची आईला. हा, एकची साडी आहे का?
आहे.
घेत आहे का दुकानात?
दुकानात.
बरं, मला दुकानात जावं लागेल त्यांच्या. दुकानात गेल्यावर त्यांचा दुकानचा फोटो टाकतो, तर अवश्य तुम्ही भेट द्या. चला मग, चला मित्रांनो, घेतले आता ह्यांच्या दुकानात अं, साडी बनेल घेतल्यावर जाऊ अजून बघायला. हो का, हे पॅन्ट भाऊला पॅन्ट आणि चड्डी घेतली.
दोन दे की, दोन शंभर आहे.
नाही, चड्डी आहे की रेट नाही. आणि साडी आणि ही घेऊ. तर आपल्या भाऊला आणि आईला पुण्यावरून मित्रांनी गिफ्ट घ्या असं सा कपडे घेऊन गिफ्ट केलं होतं.
द्या मला दोन, एक शेजाऱ्याला द्या मला दुकानात. हा, पाहू.
तर तुम्हाला त्यांचं नक्कीच नाव सांगेन कोण आहे ते.
ते बनेल तेच नाही द्या हो.
राम राम साहेब. झालं का जेवण फोन नाही काय? हा, आम्ही लागलो आता जेवायला. आता शी झाले. काय आमच्या म्हातारीला बरं नाही, काय करावं? मी हाय ते हाय. लई आमची परिस्थिती बेकार चालली. हा, काय करावं?
तर नमस्कार मित्रांनो, तर अं, आपल्याला एक गिफ्ट आली, म्हणजे बंद पाकिट आले. आणि त्या दादांना नको म्हणलं तर त्यांनी आग्रह केला आणि ते म्हणले तुमच्या आईला आणि भाऊला कपडे आणा. मग भाऊ काय धोतर घाला येत नाही त्यांना, उभाच राहा येत नाही, त्यामुळे धोतर काय घालत नाही ते. मग आमच्या गावात येत होतं कपडेवाला. मग अं, त्याच्यापासून काही चड्डी एक आणली घालायला आणि हा पायजामा एक आणलाय. ती पहिला पायजामा खराब झालाय, मग ती म्हणला काहीतरी घेऊन या दादा, तुम्ही नको म्हणू नका. आणि ही एक चड्डी आणली आणि हे आईला साडी आणली हा. सहावारी साडी झिपती म्हणून सहावारी आणली, नऊवारी काय आणली नाही साडी. हे बघा, ही साडी आहे सहावारी.
आणि ते दादा पुण्यात तळेगावला राहते, तर त्यांचं मी आडनाव सांगेन तुम्हाला. अं, नाव काय म्हणजे नाव आहे लक्षात, पण सरनेम काय माहीत नाही अजून, विचारतो मी त्यांना. <clears throat> तेव्हा काय अशा पद्धतीने आणले. तर साडी घेताना काय व्हिडिओ काढताना नाही, दुकानातली गर्दी होती. मग ही गावात घेतलं होतं आणि तिथं त्यांच्या दुकानात जाऊन, जवळचं दुकान आहे त्यांच्या दुकानात जाऊन साडी घेतली होती. आणि ते शर्ट तीन गुंड्याचं संपल्या ते म्हणलं परत आणतो.
हा
तुमचं शर्ट संपल्या ते म्हणलं परत आणतो म्हणलं शर्ट. ते शर्ट तुमचं म्हाताऱ्या माणसाचं
चर्चा आहे की ना नऊ आहे की आप्पा पेच्या लग्नातला पाय हा
कुठं आहे? कुठं आहे ते? आहे का पण
हाय देऊन
हाय तिकडे काय काय कोणाचं
नाही दिसला कुठं तिकडं इथं तर.
ते पैशाला जाता नाही घालीत होता ती.
तर मित्रांनो अशा पद्धतीनं आणलंय. तर भाऊला पण बोललो फोनवरती आहे का ना दादा, काय म्हणलं तुम्हाला?
होय होय. ए खायला काय आणू, काय खाऊ वाटतं, काय कपड्याचं काय नाव काढलं नाही, पण काय खाऊ वाटतं.
मला मला म्हणलं ना कपडे घ्या काहीतरी, मी म्हणलं नको म्हणलं, नाही म्हणलं असू द्या आमची आई वडिलाची इच्छा आहे द्यायची. मग ही साडी पण आणली आणि ही कपडे असे आणले ते बघा, हे बघा. तर आईला बरं वाटत नाही, आईला अंगातलं झाले रक्त कमी आणि डॉक्टर म्हणतो जेवण करत नाही. मग सलाईन लावलं होतं तीन बाटल्या काल, आता गोळ्या औषध दिले ते.
हा
ही बाहेर पाऊस येतोय बारीक म्हणून साडी वाळायला टाकली इथं. तर नाश्ता केला का तुम्ही?
सकाळी केला नाश्ता.
नाश्ता केला आणि एक भाकरी आहे, एक भाकरी केली ती. मला जायचंय मला जेवायला, त्याच्यामुळे मी काय माझा स्वयंपाक केला नाही. आणि एकच भाकरी केली का तर आई तेवढीच खाते ती म्हणून ह्यात आहे भाजी थोडी.
तिला खा म्हणतो भाकरचं काय खाय
ते अर्धी भाकर खाय, गोळ्या खायची ते दुपारच्या एक गोळी खायची ती.
मग काय ते तिला म्हणत चटणी भाक मला किती उलटी लागते.
ती दो गोळी कुठली ती दुपारच्याला खायची आणि संध्याकाळी खायची ती. ही गोळी एक दुपारची आहे, सकाळ दुपार संध्याकाळच्या तीन टाइम खायची त्या गोळ्या. ते औषध प्यायचं आणि ते पाणी प्यायचं थोडं थोडं, पुन्हा ह्यातलं प्यायचं नाही पी वाटलं तर. ती एनर्जीची पावडरचं पाणी आहे, पण ती कायला प्या हे होत नाही, प्यायला ती म्हणते ताण लागलेलं होते सारखं.
संडासच होती म्हणती पाता
त्या गोळ्यामुळे होती. जेवण करून त्यातली पिवळी गोळी आहे ना, ती पिवळी गोळी खायची,
हाय की तिने काढलेच ती काल का परवा दिवशी.
त्या गोळ्यामुळे होतंय जुलाब.
आणि का पाणी पडते आणि का बरंच पाणी पडते. रात्रीचं तिथंच बसली उमऱ्यात रस्ता.
काय यायचा केला अरे काही दोघाला बी घातले.
काय करावं त्या गोळ्या आल्या तर गोळा उठ.
मग थोडं खायचं काहीतरी.
आईला मग आला का मला
त्या अर्धी भाकर तेल मीठ लावून खा.
मला सुद्धा खाऊ वाटत पण दोन घास बरंच खातो आणि पोटात गेल्याशिवाय काय करतो?
पोटात गेल्याशिवाय ताकद येत नाही.
हा, काय करावं? मला सुद्धा काय खावं आता मुलगाचं खायला तो अंधेरे राहणार नाही.
हा
ते त्याचं तेल आणि मीठ लावून भाकर खा थोडी माकून आणि मग ती गोळी खा जुलाबासाठी.
आलं का मला ते हे आहे, हवा येत नाही की नाही हिला बी टाकले हाणून काय करावं? काय हिला पंचायत आहे मोठी कवान उठा ठेव मला काही इथं आमच्यासाठी तुला लय ताप व्हायला लागला.
काय ना काय ना काय काय करते बाई.
हो.
आई आई
अवघड आहे.
हा हा गोळातला दातच पडा नाही, पालटा पडलाय पडा नाहीच खाली. हा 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 मिसळ बसला पण पडा नाही.
आणि त्यांनी पैसे दिले ते का?
हा त्यांनी पैसे पाठवलं होतं, गिफ्ट आलं तर ती म्हणलं कपडे घ्या तुम आईला आणि भाऊला.
आ, ते कशा पाठीवर गेले
पाठवलं होतं मोबाईलवर.
आला का?
नको म्हणलं तर ते नाही म्हणलं, आम्ही आमच्या आई वडिलांनी सांगितलं की द्याच म्हणून. आता मी काय एवढ्या लांब येऊ शकत नाही म्हणलं कपडे घेऊन. तर दादा घेतले ते कपडे
खूप पुण्याचं आहे का ती?
तळेगावला तिकडे राहते ते. आता नेलं तर दवाखान्यात, अजून पुन्हा बोलवले पाहते रक्तवाढीचे गोळे देतो म्हणलाय ते <clears throat> पाच दिवसांनी हे गोळ्या संपल्यावर.
आला का एवढे पैसे देऊन म्हणा फरक काहीच दावा नाही.
मग आता काय सलाईन लावलं हे केलं, खाल्ल्याशिवाय रक्त अंगात कसं यायचं?
आई आई मला बरं तेवढा दवाखाना नाही आणि मी जाणार बी नाही. काय मला उपयोगी बी नाही असं जायचं दवाखान्यात. काय हा झाली का जेवण साहेब? जेवण झाली का? हे आम्हाला कपडे आणले ती काय का घालाय येत नाही, ती उभं राहा येत नाही.
आहे.
चला मग मित्रांनो, करा जेवण.
ए ते आता दगड पडाय काढ कुठे नको.
अहो, झेपत नाही ते.
अरे सहावारे घेऊन
हे सहावारी आहे,
हं. काही जणाचं नाही सवारी बरं वाटते हिला. नंतर हे फाडलं होतं ग.
हे सहावारीच आहे, ती तिथीच नऊवारी आहे ती.
हं. हं. नाही तर का वाटतं बघा हे.
अरे बरं खर्च केला पोराने त्या पोरग होतं का?
हा, तिथे आपले व्हिडिओ बघते ते ते दादा आहे, त्यांचं सुदर्शन नाव आहे, त्यांचं आडनाव काय लक्षात नाही माझ्या.
हां.
तर चला मित्रांनो मग
हा तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं. अं, मला योगेश भाऊनी सांगितलं की एका दादांनी, त्यांचं नाव सुदर्शन आहे आणि त्यांनी आई भाऊसाठी गिफ्ट पाठवले. अं, पायजामा हंड्रेड आहे म्हणजे चड्डी गावठी आणि अं, आईसाठी इरकल पाठवले. तर दादा तुमचं अं, हार्दिक आभार व्यक्त करतो. तुम्ही चांगलं काम केलं, एक नंबर. अशी थोडीच माणसं आहे ती बरं का जगामध्ये. आम्ही बी होईल तेवढा आमच्या परीनं आम्ही बी सपोर्ट करतो ना, असंच फॅमिली आपली बी सपोर्ट करत राहा. आणि दोन शब्द योगेश भाऊ तुम्हाला व्यक्त करते की बाबा दादानी तुम्हाला अं, त्यांना आई भाऊंना काहीतरी भेट दिली, त्याबद्दल योगेश भाऊ तुमचं काय म्हणणं आहे?
नमस्कार. तर काय नाही, त्या दिवशी दादाचा फोन आला, त्या नंबर माझा कुठनं घेतला काय म्हणजे काही ह्याला कमेंटला स्वतः माहीत नाही. ती नंबर भेटलाय त्याला लय दिवस झालं म्हणलं, चार चार दोन चार महिने झालं, पण फोन करीन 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 म्हणलं काय, पण तुम्हाला काय फोन करणं झालं नाही.
हम्म.
मग बोलत बोलत म्हणलं आमची आम्ही सगळी <clears throat> समर्थाच्या म्हणजे स्वामी समर्थाच्या दर्शनाला वगैरे जातो आम्ही, आणि आमच्या घरचे सगळेच व्हिडिओ बघतात तुमची. तर आमच्या घरच्यांना सगळ्यालाच व्हिडिओ ते आवडतात <clears throat> आई वडिलाचं. तर ती म्हणलं आमच्या घरच्याची एक इच्छा आहे की तुम्हाला काहीतरी मदत काहीतरी करावी. तर मी म्हणलं काय नको दादा, बोलता एवढं लय चांगलं आहे किंवा बघितलं तुमचा सपोर्ट आहे, बोललं तेवढं म्हणण्याप्रमाणे झालं, केल्याप्रमाणे झालं. तर नाही म्हणलं काय तुम्ही नाही म्हणणार का, आम्ही पण स्वामींचं भक्त आहे, आमची इच्छा आहे तुम्हाला एक काहीतरी आम्हाला आवडलं तुमचं आई वडील तुम्ही सेवा करता येते, तर काहीच तुम्ही म्हणू नका. तर मग नकोच म्हणलं मी, तरी पण त्यांनी माझा मोबाईलवर नंबर चेक केला, फोनपेचा गुगल पेचा नंबर आला आणि त्यांनी काय त्यांच्या शक्तीनुसार केलं की एकच काम करा म्हणलं, आईला साडी, मला माहिती आहे म्हणलं इरकलच्या साडीला पैसे लागतात, मग नऊवारी साडी न घेता सहावारी साडी घेतली, कारण नऊवारी साड्या झेपत नाही त्या. आणि भाऊसाठी एक पायजमा आणि तसली लाल चड्डी, म्हणजे अंडरवेट नाही पण चड्डी वयस्कर माणसाची असते ती घेतली. तर त्यांचं मी मनापासून आभार मानतो की त्यांनी एवढं मोठं मन केलं, नको म्हणलं तरी पण त्यांनी ऐकलंच नाही. आणि त्यांचे मावस भाऊ आहेत कोणतरी, ते म्हणले नाही आपण त्यांना मदत करायचीच. तर मी खरंच तुमचं मनापासून आभार मानतो बरं का. आणि तुम्ही स्वामींच्या भक्ती करताय तर तुमच्या स्वामींनी तुमच्या बी यश पर यश घरात धंद्या पाण्यात सगळ्याला यश असं तुमच्या द्यावं. आणि अशी मदत केली त्याच्यामुळे मला मी आभार आहे. पण अजून तुम्ही नुसतं मदत मला पैशाची न करता तुमचा फक्त असा साथ पाठिंबा असला ना, त्याच्यात मी तुम्हाला म्हणजे मला एकदम भरून उरल्यासारखं झालं, दुसरं काय नाही तेवढंच.
धन्यवाद. बघा छान वाटलं योगेश भाऊला पण मदत केल्याबद्दल धन्यवाद. असं काय प- प्रत्येकाकडून अपेक्षा काय नसते बरं का.
आणि ते पुण्याला राहतात तळेगावला, म्हणजे काय मी त्यांना बघितलं नाही अजून, पण त्यांचं सरनेम काय माहीत नाही. पण त्यांचं सुदर्शन एवढं आहे, मग त्यांना सुदर्शन दादा असं मोबाईलमध्ये नाव फिट केलं आहे म्या. त्यांचं सरनेम काय माहीत नाही. त्यांना कॉल केला होता पण मी उचलला नाही, त्यांनी काहीतरी कामात असतील. त्यांचं काहीतरी गाड्यांचा व्यवसाय असं म्हणलं सांगितलं मला त्यांनी. तर आम्ही तुमच्या आईवडिलांसाठी एकदा जरूर भेटायला येऊ स्वामींच्या दर्शनाला जाताना.
नक्की. धन्यवाद धन्यवाद. आणि असा सपोर्ट करत राहा योगेश भाऊला सगळीकडून.
तरी अजून परत एकदा तुमचं मनापासून आभार मानतो, धन्यवाद मानतो. आणि तुम्ही घेतलेली जी तुम्ही काय भेट दिली होती त्याची मी कपडे घेतले ती.
धन्यवाद.
आणि भाऊ पण बोललं बोललं होतं त्यांना फोनवर, ते म्हणलं तुमच्या वडिलांसंग बोलायचं मला, तर बोललं होतं फोनवर.
हम्म. ठीक आहे. तर मग असाच एकटा जीव सदाशिव या चॅनलला सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या. धन्यवाद. चला बाय.